की एक विद्यार्थी, एक शिक्षक, एक वही आणि एक पेन हे संपूर्ण जग बदलू शकतात. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, माझा नमस्कार. माझे नाव रुद्र, मी इयत्ता पहिलीत शिकतो. सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन आपण म्हणून साजरा केला, शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे आदर्श शिक्षक, तत्वज्ञ व भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम व विद्वत्तेमुळे त्यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवितो, तसेच शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देत असतो. शिक्षक दिन देशाचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. शिक्षक दिन देशाचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान. शिक्षक हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. हीच आपल्या गुरुला गुरुदक्षिणा ठरेल. शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाचा अंधार दूर करत सक्षम व सुशिक्षित पिढी घडवणाऱ्या सर्व शिक्षकांना माझा शतशत प्रणाम. जाता जाता मी एवढेच म्हणेल, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. धन्यवाद.